हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील हजरत बाबूजमाल साहेब दर्गा, हजरत सकलातसो दर्गा व हजरत शाह खत्ताल हुसेन दर्गा उर्सानिमित्त बुधवारी रात्री होम मिनिस्टर कार्यक्रम झाला. अमृता अमोल शिंदे यांनी प्रथम क्रमांक पटकावून सोफा सेट हे बक्षीस व पैठणीच्या मानकरी ठरल्यात. द्वितीय क्रमांक अमृता घाटगे इलेक्ट्रिक गिझर, तृतीय क्रमांक काजल सपकाळ कूलर, चतुर्थ क्रमांक बाळाबाई पुजारी पाणी फिल्टर, पाचवा क्रमांक वर्षा नाळे सिलिंग फॅन, सहावा क्रमांक भारती पोद्दार स्टील पीप, सातवा क्रमांक प्रिया घाटगे चांदीचे 5 ग्रॅमचे नाणे, आठवा क्रमांक विमल पांडव चांदीचे फॅन्सी जोडवी. या सर्व विजेत्या महिलांनी बक्षिसं पटकावली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उरूस व यात्रा कमिटीचे सदस्य योहान घाटगे उपस्थित होते. उरूस व यात्रा कमिटीचे सचिव वैभव जमने यांच्या हस्ते उद्घाटन झालं. विविध स्पर्धांमध्ये मोठ्या संख्येनं महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी न्यू इंग्लिश स्कूलच्या प्रांगणात हा कार्यक्रम झाला. उरूस व यात्रा कमिटीचे पदाधिकारी व सदस्य यांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. सिने अभिनेते व सुप्रसिद्ध निवेदक म्हणून संतोष वडेर यांनी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम पार पाडला. यामध्ये प्रत्येक सहभागी स्पर्धकास यात्रा व उरूस कमिटीकडून आकर्षक भेटवस्तू, उपस्थित महिलांमधून लकी ड्रॉद्वारे खास मानाची पैठणी अश्विनी कांदेकर यांना मिळाली. यावेळी उरूस व यात्रा कमिटीचे अध्यक्ष अरुण पाटील, उपाध्यक्ष सागर सुवासे, खजिनदार राजू मुजावर, कार्याध्यक्ष निवास माने, सहकार्याध्यक्ष मधुकर गोदे, विनायक पोद्दार, संतोष भोकरे, अविनाश घाटगे, सुरेश भगत, रघुवीर येळगे, दीपक कोळी आदी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.